प्रवासादरम्यान आपले सामान सुरक्षित राहण्यासाठी आपण ट्रॉली, सुटकेस किंवा बॅग यांना कुलूप किंवा साखळी लावून ठेवतो. असे केल्याने चोर किंवा अनोळखी व्यक्ती आपल्या बॅगेतील मौल्यवान वस्तूंना हात लावू शकणार नाही. पण तुम्ही कधी कुलूप न तोडता सामान चोरी झालेलं पाहिलं आहे का? तर सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत चोर कशाप्रकारे कुलूप न तोडता बॅगेतील मौल्यवान वस्तू चोरू शकतो याची झलक दाखवली आहे. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की स्टेशनवर लोकांची एकच गर्दी जमली आहे. चेन लावलेल्या बॅगमधून मौल्यवान वस्तू चोर कसा चोरतो याची एक झलक दाखवण्यात आली आहे. एक पेन घेऊन या चेन लावलेल्या बॅगला उघडलं जात आहे. बॅगेच्या चेनच्या अगदी मधोमध हा पेन घुसवून ही चेन पूर्णपणे तोडून सामान अगदी सहज काढले जात आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही सुद्धा नक्की बघा.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.